नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. वादग्रस्त स्टेटस ठेवणाऱ्या महेश माळी याला न्यायालयाने दिला समज. सरदार मुजावर अपहरण प्रकरणी प्रमुख आरोपी असलेला महेश आप्पासो माळी हा जामिनावर बाहेर आल्यानंतर स्वतःच्या मोबाईलवरती बुधवार दिनांक 20 मार्च 2024 रोजी वादग्रस्त स्टेटस ठेवून धमकवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी त्याला अटक करून कलम 151 प्रमाणे गुन्हा नोंद केला आहे. तसेच त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालय त्याला समज देऊन दंड ठोठावला आहे. तसेच इथून पुढे असे प्रकार होणार नाही त्याचं हमीपत्र ही न्यायालयाने लिहून घेतले आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नाथा गवळी करीत आहेत. बघत राहा फक्त शिवराजी न्यूज.